नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. आपल्या दृष्टीने ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. आजची मोठी बातमी, पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन बाबत नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर अपडेट, अन्यथा दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकां पेन्शन धारक कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. पेन्शन धारकांना आणि कुटुंब निवृत्तीधारकांना महत्त्वाचा महत्त्वपूर्ण आदेश. निवृत्ती वेतन संदर्भात कोषागार कार्यालयातून थेट मोठा इशारा. कोषागार कार्यालयातून कोणता आदेश किंवा इशारा देण्यात आला आहे? खरंच हा इशारा कर्मचाऱ्यांच्या फायद्यासाठीच आहे काय? कोषागार कार्यालयाचा आदेश कोषागार कार्यालयाच्या आदेशाप्रमाणे आपण नियमाचा भंग केल्यास कुटुंब निवृत्ती वेतनधारकावर काय परिणाम होणार आहे? वेतनधारकांसाठी हे अपडेट अतिशय महत्त्वाचे आहे काय? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला करूया मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सेवानिवृत्त वेतन धारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी कोषागार कार्यालयातून थेट आला इशारा. स्वाक्षरी केली तरच मिळणार डिसेंबरचे निवृत्ती वेतन. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक अत्यंत कामाची अपडेट समोर येत आहे. दरवर्षीप्रमाणे नियमितपणे निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात दिनांक एक एक महिन्यात महत्त्वाचे काम करावे लागते. अन्यथा डिसेंबर पासून पुढील महिन्याचे निवृत्ती वेतन बंद पडण्याचा धोका असतो. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कोषागार नियम सोळाशे अडुसष्ट च्या नियमात तीनशे पस्तीस नुसार एक नोव्हेंबर रोजी हयात असल्याचा प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना हयात प्रमाणपत्र नोव्हेंबर मध्ये सादर करणे आवश्यक आहे. शासकीय कर्म शास राज्य शासकीय सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी या वर्षी हयातीच्या दाखल्याच्या या याद्या प्रत्येक जिल्ह्यातील निवृत्ती वेतन मिळणाऱ्या सर्व बँकांना जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने शासकीय निवृत्ती वेतनधारकांनी प्रलंबित हया हयातीचे दाखले त्वरित जवळच्या कोषागार कार्यालयात सादर करावे असे आवाहन कोषागार अधिकारी यांनी केले. आणि तीन पर्याय महत्त्वाचे सांगितले. निवृत्ती वेतन पर्याय क्रमांक एक, निवृत्ती वेतनधारक ज्या बँकेतून निवृत्ती वेतन घेत असेल त्यासाठी त्या बँकेत जाऊन हयात प्रमाणपत्र सादर करावे. जीवन प्रमाणपत्र प्रणाली म्हणजे जीवन मध्ये हयात आहेत, जीवन प्रमाणपत्र प्रणाली बँकेच्या सक्षम प्राधिकरणाच्या समोर नोंद करून स्वाक्षरी करावी. तीन, विहित नमुने विहित नमुन्यातील प्रमाणपत्र कोषागार कार्यालयात सादर करावे. आणि हे तीन पर्यायापैकी कोणताही एका पर्याय वापरून वापरून निवृत्ती वेतनधारकांनी हयात असल्याबाबतची औपचारिकता पूर्ण केल्यानंतर त्यांना डिसेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन दिले जाईल. ज्या निवृत्तीधारकांनी अद्यापही हयातीचे प्रमाणपत्र बाबत तीन पर्यायापैकी एकही पर्याय वापरला नसल्यास त्यांना डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून निवृत्ती वेतन प्रदान केले जाणार नसल्याचे इशारा कोषागार कार्यालय यांनी दिला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.